मोरे साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जुन्नर तालुका अध्यक्ष या नात्याने मी सुद्धा विधानसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. देवरामजी लांडे साहेब जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत. आज त्यांचं कार्य ज्याप्रमाणे आम्ही करतोय त्याप्रमाणे साहेबांचं, लांडे साहेबांचं कार्यसुद्धा महान आहे. आज त्यांच्याकडं जर आपण राजकीय अभ्यास केला तर पस्तीस ते चाळीस हजाराचं मतदान आहे. ह्या माध्यमातून जर लांडे साहेबांनी, देवरामजी लांडे साहेबांनी जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला तर जिल्हा अध्यक्ष मकरंदभाऊ पाटे, तालुका अध्यक्ष तानाजी तांबे व जुन्नर तालुक्याचे तमाम पदाधिकारी व मनसे सैनिक आम्ही त्यांचं स्वागत करू.
तुम्ही त्यांना घ्याल का? तसे तुमच्या वरिष्ठांशी तुम्ही बोलणी करणार का?
देवरामजी लांडे साहेबांनी जर आम्हाला सिग्नल दिला की मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत विधानसभेला निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, तर आम्ही राज साहेबांना साकडं घालणार की साहेब, असा माणूस आपल्याला उमेदवारीसाठी कार्यक्षम आणि सक्षम नेतृत्व असलेला समाजाचं, ज्याच्या पाठीशी आज पस्तीस ते चाळीस हजाराचं पॉकेट वोट आहे, असा उमेदवार आपल्याकडे सध्या मिळणार नाही. देवरामजी लांडे साहेब हे सक्षम नेतृत्वाचे आदिवासी वादळ आहे. त्या माध्यमातून मनसेच्या माध्यमातून जर त्यांना आपण जुन्नर तालुक्याची विधानसभेचे तिकीट दिलं तर त्यांचा निश्चय विजय हा निश्चित मानला जाईल.
आता तुम्ही असं म्हटलात की मी देखील इच्छुक आहे, मग देवराम लांडे यांना प्रवेश करून त्यांना तुम्ही तिकीट देणार?
साहेब, माझ्यापेक्षाही ते सक्षम आहेत, कारण आज त्यांच्या पाठीशी त्यांचा आदिवासी समाज उभा आहे आणि आज त्यांचंही काम मागील पंचवीस ते तीस वर्षापासून समाजसेवेचं आहे. कारण ते मा-
देवराम लांडे यांना जर तिकीट मिळत असेल तर तुम्ही थांबणार त्यांच्यासाठी?
आम्ही देवराम लांडे साहेबांसाठी जरूर थांबणार, कारण पक्षा पक्षाचा आदेश आणि पक्षाचं काम, राजसाहेबांनी जर आदेश दिला की लांडे साहेबांना तिकीट द्यायचं आहे तर लांडे साहेबांसाठी आम्ही जीवाचं रान करून त्यांना निवडून आणण्याचं काम करू.